नर्सरीत भर भरपूर प्रकारच्या व्हरायट्या वांग्यामध्ये आहेत. त्यात दोन व्हरायट्या निर्मल सीडच्या आहेत. एक निर्मलची तेरा बावीस आणि एक बारा चौदा म्हणून व्हरायटी आहे. तर तेरा बावीसची प्रॅक्टिकल पाहणी आपण प्रत्यक्ष पाहणी आपण केलेली आहे. तिच्यात खूप मोठं उत्पादन आहे. त्यातले रोपं पण आपल्याकडं सध्या तयार आहे. निर्मलची अजून एक बारा चौदा ही व्हरायटी काटेची छोटी, ती गावठी वांग म्हणून ही ओळखल्या जाते. तिचं उत्पादन क्षमता खूप मोठी आहे. अं, रोगाला अं, जास्त बळी पडत नाही ती आणि मार्केटमध्ये त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याला मागणी आहे. तर एका शेतकऱ्यांनी चार गुंठे वांगी लावली गेल्या वर्षी, तर चार गुंठ्यात नाशिक मार्केटला त्याचे साधारणतः दोन लाख रुपये झाले. चौदाशे रुपये जाळीपर्यंत त्यांनी माल विकलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी निर्मल सीडचं ने बायोसंजीवनी आणि रायझमिका या दोन गोष्टी वापरल्या. त्याच्यामुळं त्याला त्याची उत्पादन क्षमता, क्वालिटी या दोन्ही गोष्टी त्याला अं, मिळाल्या आहे. त्यानंतर आपण स्वतःही ते रायझमिका वापरलेलं आहे. तर रायझमिका आणि बायोसंजीवनी याचा वापर केल्यामुळं आपल्याला त्याची मुळ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात सफेद शुद्ध अशी त्याची मुळ्यांची संख्या आपल्याला पाहायला पण मिळेल तुम्हाला. संगमनेरमध्ये हिवरगाव पावसा या गावामध्ये साधारणतः त्याची पन्नास एक एकर लागवड झाली असेल यावर्षी. सगळ्यांना समाधानकारक असं उत्पन्न मिळालेलं आहे. अं, याची फळाची संख्या जर बघितलं तर इतर वाहनाच्या मानाने याची फळसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याला बुरशीचा अटॅक कमी आहे, तोडायला पण सोपं आहे, त्याची मागणी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु गेल्या वर्षी माझ्या असं निदर्शनास आलं का एक व्हरायटी बारा महिने चाललेली आहे. जे मी रोपं दिली ते त्यांना, ते असे दोन्ही शेतकऱ्यांचे प्लॉट बारा महिने चालले आणि त्यांना खूप मोठं उत्पन्न सापडलेलं आहे. आपल्याजवळील रोपं हे निरोगी व केमिकल युक्त नसल्यामुळे अं, जैविक पद्धतीचे रोपं आहे आपली. आपण त्यामध्ये रोपं तयार करताना निर्मल सीडचं रायझमिक वापरतो. त्याच्यामुळे रोपांची गुणवत्ता चांगली, टिकवण क्षमता चांगली, ट्रान्सपोर्टिंगला याला त्याला कोणत्याही प्रकारचा किंवा मर रोगाला हे रोपं बळी पडत नाही. लागवड झाल्यानंतर परत तुम्ही अं, शेतात गेल्यानंतर एक दहा दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर रायझमिक आणि एक एकवीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर तुम्ही बायोसंजीवनी सोडावा अशी माझी इच्छा आहे, कारण मी माझ्या प्रॅक्टिकली प्लॉटला वापरलेला आहे.